उन्हाळ्यामध्ये काहीतरी चटपटीत तोंडी लावणं हवंच असतं आणि याच करता आज आपण मस्त असं हे आंबट तिखट चटपटीत चवीचं काकडीचं कायरस तयार केलेलं आहे. काकडीची कोशिंबीर तर आपण नेहमीच करतो, पण शरीराला थंडावा देणारं हे काकडीचं कायरस आज आपण एका सोप्या पद्धतीने करणार आहोत. आणि हे कायरस इतकं छान चटपटीत लागतं ना की तुम्ही काकडीची कोशिंबीर 100% विसरून जाल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. हे कायरस बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण फोडणी करून घेणार आहोत. त्यामुळे ही फोडणी ना थंड असायला हवी म्हणून सगळ्यात पहिले फोडणी तयार करून घ्यायची. मी इथे एक कढलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी एक चमचाभर तूप घातलेलं आहे. तुपाऐवजी तेलाची फोडणी केलीत ना तरीही चालेल. तूप फक्त छान असं गरम झालं की मग यामध्ये मोहरी घालायची आहे. अगदी थोडीशी मोहरी घातली, मोहरी छान तडतडली गेली की मग यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. फोडणी मात्र ना छान अशी खमंग बसायला पाहिजे, म्हणजे मग ही काकडीचं जे कायरस आहे ना ते सुद्धा खायला खूप छान लागतं. मोहरी छान तडतडली की मग यामध्ये जिरे घातले, जिरे सुद्धा फुलले गेले. मी आता गॅस बंद केला. त्यानंतर पाव चमचा हिंग, काही मिरच्यांचे तुकडे घातलेले आहेत आणि थोडंसं कढीपत्ता घातलेला आहे. ही आपली फोडणी आता तयार झालेली आहे आणि ही आपल्याला अशीच थोडा वेळ बाजूला ठेवायची आहे. काकडीच्या कायरसवर थंड फोडणी घालायची आहे. इथे आपण ही बारीक चिरलेली काकडी किंवा चोचवलेली, माझी आजी काय करायची, विळीवर ना काकडी अगदी बारीक अशी चोचवून घ्यायची. आता हल्ली सध्या आपण विळीचा वापर करत नाही, त्यामुळे बारीक चिरून घेतली तरीही चालेल. आणि मग त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचंय. काकडीला जे पाणी सुटतं ना ते मात्र काढून टाकायचं नाही, असंच ठेवायचं. आता यामध्ये 2 चमचे, साधारण 2 काकड्या होत्या त्यामुळे 2 चमचे दाण्याचा कूट घातला. दाण्याचा कूट मात्र फार जास्त घालायचा नाही, थोडा कमीच घालायचा. त्यानंतर चिंचेचा कोळ घातलेला आहे. चिंच थोडीशी गरम पाण्यात भिजायला घातली आणि त्याचा कोळ हा असा म्हणजे अर्क मी करून घेतलेला आहे. साधारण 1.5 चमचा इतकं घातलेलं आहे. आपल्याला कितपत हे आंबट तिखट हवं आहे त्या अंदाजाने कोळ घातला तरीही चालेल. आणि ही कोकणातील पारंपरिक रेसिपी आहे, खोबऱ्याशिवाय तर कशी पूर्ण होईल, त्यामुळे ओलं खोबरं मस्त असं विळीवर खोवून घेतलेलं आहे किंवा बारीक किसलेलं घातलं तरीही चालेल, पण खोवलेलं खोबरं ना खूप जास्त छान वाटतं. तर भरपूर खोबरं घालायचं आणि चवीपुरतं गूळ घालायचं. आपण चिंच किती घातली होती, 1.5 चमचा, तर त्याच अंदाजाने साधारण 2 चमचे इतकं बारीक चिरलेला गूळ घालायचा. गूळ एक तर बारीक चिरा किंवा मग बत्त्याने ठेचून घेतलात ना तरीही चालेल. आता तुमच्या अंदाजाने तुम्ही ना चिंच, गूळ, खोबरं याला ना विशेष असं काही प्रमाण नाहीये, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये बदल करू शकता, असं काहीही नाही. तुम्हाला जर थोडंसं गोडसर आवडत असेल चव तर तुम्ही गोड घालू शकता किंवा तुम्हाला आंबट चटपटीत आवडत असेल तर त्या अंदाजाने घालू शकता. त्यामुळे तुम्ही जरी खोबऱ्याचं प्रमाण, दाण्याच्या कुटाचं प्रमाण सगळं कमी अधिक केलं तरीही चालेल.
पण आमच्याकडे दाण्याचा कूट कमी घातला जायचा आणि थोडंसं खोबरं मात्र जास्त प्रमाणात घातलं जायचं. कुठल्याही पदार्थामध्ये जेव्हा गूळ आणि खोबरं येतं ना, तर तो पदार्थ चवीला सुंदर लागतोच, हे तर तुम्हाला काही सांगायची गरज नाही. आता जसजसं आपण हे मिसळत जातो की नाही, यामध्ये काकडीला तर पाणी सुटलेलंच आहे, मीठ घातल्यामुळे आणखीन थोडंसं पाणी सुटतं आणि मग यामध्ये सगळा गूळ ना चांगला असा विरघळला जातो. हे चांगलं असं विरघळलं गेलं की मग बघा याला ना हा असा रस सुटायला लागतो. पण हा रस ना इतका छान लागतो पोळी बरोबर, भाकरी बरोबर, त्यामुळे हा रस आपल्याला किंवा काकडीचा रस काढायचा नाहीये. खरं तर यामध्ये ना मी जिरे पूड घालायचे विसरले होते, त्यामुळे पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड यामध्ये घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर यावरती फोडणी घालून घ्यायची. आपली फोडणी सुद्धा आता पूर्णतः थंड झालेली आहे. ही फोडणी यावर घालायची. तेलाची असेल तरी छानच होतं, पण तुपाची फोडणी असल्यामुळे अगदी मस्त छान अशी चव या आपल्या कायरसला येते. आता ही फोडणी यामध्ये मिसळली की मग आपला हा कायरस बनवून तयार झालेला आहे. फक्त फोडणी वगैरे सगळं मिसळलं की मग यामध्ये ना तुम्हाला जर हवी असेल तेवढी तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. आंबट, तिखट, चटपटीत चव येते ना, त्यामुळे हा काकडीचा कायरस खायला खूप छान लागतो. काही जण, मी आता हिरव्या मिरच्या घालून फोडणी केली, तर काही जण यामध्ये थोडंसं लाल तिखट सुद्धा घालतात. जेव्हा मी जिरेपूड घातली त्यावेळेस लाल तिखट घातलं ना तरीही चालेल. जर मिरच्या नसेल किंवा तुम्हाला थोडंसं आंबट, तिखट, गोड अशी चव हवी असेल तर तुम्ही लाल तिखट वापरलं तरीही चालेल. हे आपलं कायरस बनवून तयार झालेलं आहे. नेहमी नेहमी आपण काकडीची कोशिंबीर करतो किंवा कधी कधी खमंग काकडी करतो, पण त्यातलाच हा आमचा कोकणी पारंपरिक पदार्थ आहे की काकडीचं कायरस. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये हे असं चटपटीत चवीचं काकडीचं कायरस तयार करून पहा आणि तुम्हाला जर काकडीचं कायरस आवडलं तर कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला हे काकडीचं कायरस यापूर्वी कधी माहीत होतं का किंवा तुम्ही कधी खाल्लं आहे का, हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.